नमस्कार, मी कल्याणी. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवनप्रवास यामधील एका व्यक्तीचं, एका आपल्यासारख्याच मुलीचं प्रतीक आपल्यासमोर त्याचा जीवनप्रवास उलगडणार आहे. त्याने त्याच्या जीवनप्रवासामधून काय काय घेतलं ते आज आपल्यासमोर सादर करणार आहे. तर यानंतर प्रतीकच आपल्याशी बोलेल.
नमस्कार, माझे नाव प्रतीक. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी. सरांनी मला हा पुस्तक वाचायला दिलं. त्यामधला मला एक धडा वाचायला दिलं. या धड्याचे लेखिका आहे अंजली कुलकर्णी. मी यांचा जीवनप्रवास तुमच्यासमोर उलगडणार आहे. यांचा जन्म 1983 साली होतो आणि त्यांच्या घरामधल्या सगळ्यांना वाटत होतं की मुलगा व्हावा, पण ती त्या घरामधली चौथी मुलगी होती आणि मग त्यांचं शिक्षण कोण करणार, मग यामध्ये सगळे टेन्शनमध्ये पडले. मग आणि याच्यामध्ये असं दिलं आहे की त्यांचे वडील सरकारी नोकरीमध्ये होते, त्यामुळे त्यांच्या हातात खूप पैसे असायचा, पण जास्त पैसे होते म्हणून त्याच्या वडिलांना दारू प्यायची व्यसन लागली आणि त्यामुळे सगळे पैसे त्या जाऊ लागले आणि घरामध्ये थोडेच पैसे येऊ लागले. मग आणि मला यातून शिकायला भेटलं की आपण कितीही अमीर असू, पण आपल्याला कोणताही एक व्यसन लागला की आपले सगळे पैसे जातात. मग खूप कमी पैसे येऊ लागले म्हणून त्यांचे मुलींचे शिक्षणाचे खर्च पण वाढू लागला. मग त्यांची आई दुसऱ्यांच्या दुपारी दुसऱ्यांच्या घरी जाऊन बचत खाता जमा करायची आणि भांडी धुवायची आणि कॉलेजमध्ये जाऊन मुलांना डबे द्यायची. त्यामुळे जेवढे पण पैसे यायचे ते त्याच्या मुलींच्या खर्चामध्ये आणि उन्हाळ्याच्या सुट्टी दिवाळीमध्ये खर्च करायची. आणि मग ही सातवीपर्यंत शिकू लागले. मग सातवीच्या नंतर ते कुठं जाणार यामुळे त्यांना प्रश्न पडला. मग त्यांचे काका होते, ती प्राथमिक शाळेचे शिक्षक होते, त्यामुळे ती दहावीपर्यंत शाळा होती. तिथं त्याला टाकण्यात आले. आणि याच्यामध्ये दिलं आहे की 30 सप्टेंबर 1993 रोजी गणपती विसर्जनाच्या वेळी खूप मोठा भूकंप होतो आणि सकाळी खूप भूकंप होतो आणि खूप सारा नुकसान होतं. आणि यानंतर याच्यामध्ये दिलं आहे की त्यांचे वडिलांचे 3 भाऊ आणि एक बहीण आणि त्यांचे कुटुंब हे सगळे त्यांच्या वडील सांभाळायचे. आणि त्यानंतर त्यांच्या भाऊंना ते शिकवल्यानंतर ते एक शिक्षक झाला, एक बँकमध्ये लागला आणि एक दुसऱ्या गावी जाऊन काम करू लागला. त्यानंतर त्यांनी ते संपर्क ठेवला नाही, म्हणजे आपल्याला एवढं सांभाळून पण त्यांच्या काकांनी त्याला कृतज्ञता व्यक्त केली, असं आपण याच्यामध्ये म्हणू शकतो.
आणि यांच्यानंतर ती दहावीमध्ये ते खूप प्रयत्न करून पण ती नापास झाली. आणि नापास झाल्यानंतर त्याच्या काकांनी पण त्यांना खूप बोललं आणि ते मग त्यांना वाटत होतं की माझे वडील आता मला खूप मारणार. पण त्यांच्या वडिलांनी म्हटलं, यावेळेस काय नाही होत, पुढच्या वेळेस पुन्हा प्रयत्न कर. मग फॉर्म पण पुढच्या वेळेस पुन्हा पुन्हा प्रयत्न करून पण फॉर्म भरण्याची तारीखच निघून गेली. मग त्याने फेब्रुवारीमध्ये कसं तरी करून फॉर्म भरलं आणि त्याच्यामध्ये ते पास झाली आणि त्यानंतर त्यांनी कधीही नापास झाले नाही. त्यानंतर त्यांनी 12वीमध्ये 57% घेऊन पास झाली. आणि यानंतर ते पुढं काय करणार आणि घरामध्ये तर काही जास्त मार्गदर्शन करत नव्हते, म्हणून त्यांनी मग त्यांची 3 नंबरची बहीण आणि दुसरी एक बहीण, त्या आवाज खूप छान होता आणि त्यांना ते संगीताच्या महाविद्यालयामध्ये शिकत होते, त्यामुळे त्यांनी पण त्या महाविद्यालयात प्रवेश घेतला. त्या महाविद्यालयाचं नाव आहे सरस्वती संगीत कला महाविद्यालय. याच्यामध्ये ते गेल्यानंतर त्यांना जीवन कसं जगायचं याच्यामध्ये त्यांना शिकायला भेटलं आणि कुटुंबामध्ये जे त्यांना राहून जे शिकायला नाही भेटलं ते बाहेरच्या या महाविद्यालयात जाऊन ते बाहेरचं त्यांना शिकायला भेटलं आणि त्यामध्ये त्यांनी हे काम केलं. त्यानंतर ते एका छोट्याशा शाळेमध्ये मुलांना शिकवण्यासाठी त्यांनी एक जॉब बघितला आणि त्याच्यामध्ये ते काम करू लागले. त्यानंतर त्यांना एक सर लाभले आणि त्यांच्यासोबत ते खूप बोलायचे. मग त्यांना वाटू लागलं की हे सर माझ्यावर प्रेम करायला की काय. मग एक उन्हाळ्याची सुट्टीमध्ये ते सकाळी सकाळी जॉगिंगला गेले होते, तेव्हा ते सर आले आणि त्यांना एक चिठ्ठी दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या प्रेमाचा खुलासा केलं होतं आणि त्यांनी इकडून पण त्यांनी हो हो म्हटले आणि त्यांनी 3 वर्ष आपल्या घरावाल्यांना कळू दिलं नाही. त्यानंतर बाहेरच्या लोकांकडून त्यांना त्यांच्या घरावाल्यांना कळलं. मग खूप वादविवाद झाले, त्या मुलींना खूप मारले आणि त्यांना ऑफिसला पण जाऊ दिलं नाही. त्यानंतर त्या ताईंनी त्याच्या वडिलांनी समजून सांगितलं आणि त्यांनी त्या मुलांना फोन केलं आणि त्यांचं लग्न पार पडलं तरी. आणि त्याला 2012ला त्याला एक मुलगा झाला आणि ती मुलगी झाली आणि मुलगी झाल्यानंतर पण त्यांनी ते जॉब सोडली नाही आणि ती त्याच्या दिरांना ती मुलगी सोपायची आणि ते जॉब करायची. आणि एक 6 वर्ष झाले नंतर त्या दिरांनी त्याला म्हटलं की तुझी मुलगी खूप त्रास घेते आणि तुझी मुलगी तुझ्याकडे ठेव. या एका वाक्याने त्यांच्या घरामध्ये खूप वादविवाद झाले आणि 25 जानेवारी 2016ला त्यांच्या घरातून ते वेगळे झाले आणि नंतर 2017ला त्याला एक मुलगा झाला. त्या मुलगा झाल्यामुळे त्यांना 1.5 वर्ष ती जॉब सोडावी लागली. त्यानंतर त्यांनी पुन्हा ती जॉब पकडली आणि आता ती आश्रमशाळेवर शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मी यातून शिकलो की आपण कधीही आपल्याकडे कितीही अमीर असू तरी आपण एकही व्यसन करू नये, कारण आपण एकही व्यसन केला तर आपले सगळे पैसे त्यामध्ये जातात. आणि मला आणि अजून शिकलो की आपण कधीही प्रेमविवाह करू नये, कारण आपले वडील जे आपल्याला मुलं देतात ते आपल्याला चांगल्यासाठीच करतात. आणि कोणत्या पण मुलींच्या जीवनामध्ये असे संकटे आले तर हे पुस्तक त्यांनी नक्कीच वाचावं, हे त्यांच्यासाठी जीवन स्रोत बनेल. धन्यवाद.